नमस्कार, माझं नाव प्रमोद उत्तम सातव. माझं मूळ गाव दौंड तालुक्यात शिरापूर या ठिकाणी आहे. मी सध्या रहिवासी अ, पुण्यामध्ये आहे, कात्रज कोंढवा रोड नगर, अ, कात्रज कोंढवा रोडला. तर अ, माझा व्यवसाय म्हणजे अ, सध्या फुलांचा आहे. मी अजून व्यवसाय नवीन व्यवसायात पदार्पण करत आहे, माहिती घेत आहे. तर मोटिवेट स्टोरी सांगण्यासाठी मी भरपूर ऐकल्यात, पण माझीच मोटिवेट स्टोरी मलाच इन्स्पायर करत असते. केव्हा तुम्ही शून्यातून विश्व निर्माण करायचं असेल तर मनात बी पहिलं पाहिजे तुमच्या. तर सांगायचं म्हणजे दहा वर्ष मी एका माणसाकडे काम केलं. त्याला दहा वर्षानंतर कळालं की मी हा मुलगा माझ्याकडे तू काम व्यवस्थित करत नाही. दहा वर्षांनी मला त्यांनी कामावून काढून टाकलं. दहा वर्षांनी कामावून काढून टाकल्यानंतर मग त्याच्या लक्षात आलं की हा निघून चाललाय. मग मला इकडे म्हणला, त्याने चुकीच्या भाषेत बोलला. मग निघून गेलं. मला म्हणला मला हे पैसे जे उधारी तू वाटली हे तुझे बाप आणून देणार का? मग मी तीन ते चार महिने त्याला पैसे अं, घरनं आणून देत राहिलो. आणि त्यानंतर इतकं अं, निराश झालो होतो की मी आता घरी जायला पाहिजे. म्हणजे दहा वर्ष पुण्यात राहून आपण तर काय एक रुपया बी दिला नाही, जेवढा पगार होता त्याच्यापेक्षा जास्ती उधारी परत द्यावी लागली. मग म्हणलं मनात एक जिद्द ठेवली की आता परत जायचं नाही म्हणलं. आणि त्याने शेवटचा शब्द लय भारी वाढला, त्याच्यामुळं मी त्याचा आभारी. मला त्याच्या त्याला माझ्यातला मालक दिसत असेल कदाचित, किंवा भगवंताला ते मंजूर असेल. मग ते मला तुला कामाला बी ठेवणार नाही म्हणलं. मग हा शब्द मला क्लिक झाला. मी म्हणलं आता इथून पुढं कुठं काम करायचं नाही. असंच गाळं कुठंतरी शोधत होतो, पण गाळा बी भाड्याने द्यायना त्याच्या धास्तीमुळं. पण योगायोगाने आपल्या डेअरिंग होती, धमक होती, मागेल तेवढे पैसे दिले. मग तीन चार वर्ष मी लगातार काम केलं. आणि परमेश्वर तुमची जी तीव्र इच्छा असेल ना तर परमेश्वर बी भरभरून तुम्हाला देत असतो. तर देवाने एवढी साथ दिली, एवढी साथ दिली की मनासारखा गाळा आणि त्याच्या शेजारी गाळा मिळाला, ह्याचा मोठा अभिमान मला मिळाला. सगळ्यात मोठी एस्पायर गोष्टी एवढीच आहे की मांडीला मांडी लावून बसायला देव तुम्हाला ताकद देत असतो, पण तुमची इच्छा पाहिजे तुमच्यात बदल घडवायची. आता साधारण तुमच्या क्लासमधनं मला तेच दिवस परत आठवायला लागलो. आता इथून मागं थोडी जवळ आली ती, म्हणजे आपण थांबलो, सेट झालोय. पण ह्या क्लासमुळं कळालं की हिरा जेवढा उगळन तेवढा चमकत असेल. मग आमची काजळी काढायचं काम बालाजी सर तुम्ही करताय, एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद.